विजय तुमचाच आहे. आम्ही तुमची इथंच स्वागताला वाट पाहतो आहोत. काय विश्वास आहे हो, काय विश्वास! आमच्या पोरांच्या मध्ये हा आत्मविश्वास भरा ना. आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहितीये? स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर. क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते, फक्त क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते. आमच्या पोरांना जाणीव करून द्या, त्याच्यात काय आहे, सगळं आहे त्याच्यात, काही नाही असं अजिबात नाही. हे पहिलं लक्षात घ्या. सगळं सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. पण माणसं कारणं सांगतात, माणसं सबबी देतात, आमची परिस्थिती नव्हती हो. तू गप, मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. नाही, आम्ही गरीब आहे ना. अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. नाही नाही, मला जरा बुद्धी कमी आहे. उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. अरे स्वतःच्या कमतरतांना कमीपणा समजू नका, कमतरतांचं बलस्थानात रूपांतर करा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज रोवा. हे यशाचं सगळ्यात महत्वाचं.